शेगाव शहरातील स्वच्छता, नाल्यांची सफाई व रस्त्यांच्या दुर्व्यवस्थेवर तातडीने उपाययोजना करावी, समाजवादी पार्टीची मागणी. शेगाव समाजवादी पार्टी शेगाव शहराचे अध्यक्ष शेख रफिक शेख रऊफ यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेगाव नगर परिषदेला निवेदन सादर करून शहरातील वाढती अस्वच्छता, चौकामधील साचलेले पाणी, उघडे गटार व खराब रस्ते याबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की ईदगाह प्लॉट, पजामा, टिपू सुलतान चौक आणि अन्य परिसरांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे व नाल्यात साचलेले सांडपाणी नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. त्यांनी प्रशासनाकडे पुढील तीन प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. एक, संपूर्ण शहरात विशेषतः वारंवार तक्रार असलेल्या परिसरात स्वच्छता मोहीम तातडीने राबवावी. दोन, नाल्यांची त्वरित सफाई करावी. तीन, रस्त्यावर जेथे खड्डे आहेत तिथे तत्काळ रस्त्यांची डागडुजी करावी. शेख रफिक शेख रऊफ यांनी स्पष्ट केले की प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा जनतेच्या आरोग्याशी खेळ होऊ शकतो. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.